नमस्कार मित्रांनो, नवीन जाहिरात आपल्यासोबत आहे. काय जाहिरात आहे ते आपण बघूया. बघा, तर बघा, Government of India, Ministry of Railways, Railways Recruitment Boards, details centralise employment notification. बघा, नोटिफिकेशन या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे. 08/2024ची नोटिफिकेशन आहे आणि जे काही नोटिफिकेशन ते ॲक्च्युली अगोदरचं आहे. आता ही जे काही नोटिफिकेशन आहे, यामध्ये काही बदल त्यांनी केलेले आहे, ते आपण बघणार आहोत. ॲक्च्युअल जी प्रोसेस आहे फॉर्म भरण्याची, तर वेगवेगळ्या पोस्ट आहे. Recruitment for various post in level 1 of 7 CPC pay matrix. ते सविस्तर समजून घेऊया जाहिरात. सुरुवातीला बघूया महत्त्वाचे वन बाय वन मुद्दे आपल्याला बघायचे. बघा, तर इम्पॉर्टंट डेट अँड टाइम्स आपण बघणार आहोत यामध्ये. बघ, तर जी काही नोटिफिकेशन तुम्हाला 28/12पर्यंत येऊन जाणे असं म्हटलं होतं, पण साधारणतः हे जे काही नोटिफिकेशन आहे ते ऑलरेडी अगोदर आलं होतं 28/12ला. आणि प्रत्यक्ष जे काही फॉर्म त्याचं रजिस्ट्रेशन आहे, पब्लिक जी झाली ॲडव्हर्टाईजमेंट, तर 22ला पब्लिक झालेली आहे आणि 23पासून म्हणजे कालपासून फॉर्म भरायला ऑनलाईन अर्ज सुरुवात झालेली आहे. बघा, तर शेवटची तारीख आहे ती 22 फेब्रुवारी आहे यामध्ये. ठीक आहे. शेवटची जी क्लोजिंग डेट आहे ती 22 फेब्रुवारी आहे, 22 फेब्रुवारी. आणि जर समजा आपल्या फॉर्ममध्ये काही करेक्शन करायचं असेल, तर जी काही करेक्शन विंडोज आहे ती चालू असणार आहे करेक्शनसाठी 24 तारखेपर्यंत. त्याच्यामध्ये याच्यामध्ये नाही, जे काही हे आहे बघा, ॲप्लिकेशन पेमेंट आहे ते 24 तारखेपर्यंत तुम्हाला भरता येऊ शकतं आणि मॉडिफिकेशनसाठी 25/2 ते 6/3मध्ये त्यांनी टायमिंग दिलेलं आहे. काही असेल तुमच्यामध्ये काही करेक्शन करायचं असेल फॉर्ममध्ये, तुम्ही त्यावेळेस तो करेक्शन करू शकता. तर पुढचा मुद्दा बघूया आपण. आता जी काही व्हॅकन्सीज आहे, टोटल व्हॅकन्सीज किती आहे ते आपण बघूया. बघा, तर बघा, या ठिकाणी दिलेलं आहे, टोटल व्हॅकन्सी दिलेलं आहे 32,438. आता यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे असं या ठिकाणी म्हटलेलं आहे, पण बघू किती वाढ होते ते आपण बघणार आहोत. आणि इनिशियल जे काही पे आहे ते 18,000 या ठिकाणी दिलेलं आहे त्यांनी.
आणि एज क्रायटेरिया जो आहे 18 ते 36 आहे आणि त्यामध्ये कॅटेगरी वाईज जी आहे ती सवलत या ठिकाणी मिळणार आहे. तर बघा, टोटल ज्या काही वॅकेन्सी मित्रांनो त्या 32,438 आहे. त्यामध्ये आणखी वाढ होणार आहे. 18 ते 36 वर्षापर्यंतचे कॅन्डिडेट यासाठी फॉर्म भरू शकतात. त्याचे काही डिटेल जी काही मेडिकल स्टँडर्ड दिलेलं आहे ते आपण खाली ते बघणारच आहोत. आणि स्टार्टिंग जे काही पेमेंट आहे ते त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. आता पुढचा मुद्दा आपण बघणार आहोत. रजिस्ट्रेशनची प्रोसेस जी आहे ती या ठिकाणी यांनी दिलेली आहे की कशा पद्धतीने तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे, ते एक डिटेल प्रोसेस या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे. हे जे काही पॉईंट्स आहेत तुम्ही ते रीड करून घ्यायचे. एज लिमिट जे आहे ते 1/1/2025 यानुसार क्रायटेरिया धरला जाणार आहे एज लिमिटचा. ठीक आहे. काही इन्क्वायरीज असेल तर या ठिकाणी तुम्हाला दिले बघा, हेल्पलाईन या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर बघा, पुढं वन बाय वन मुद्दे आपण बघणार आहोत. एक्झामिनेशन प्रोसेस कशी आहे त्या संदर्भात या ठिकाणी दिलेला आहे. तुम्हाला पॉईंट्स या ठिकाणी दिलेले आहे एक्झाम संदर्भातचे. निगेटिव्ह मार्किंग सिस्टम आहे यामध्ये, CBT मोड आहे आणि निगेटिव्ह मार्किंग यामध्ये लक्षात ठेवायचं एक्झाममध्ये. 1/3 निगेटिव्ह मार्किंग आहे याच्यामध्ये, 1/3 निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी दिलेलं आहे त्यांनी. त्यानंतर ते एक्झाम घेतल्यानंतर जे काही पोस्ट आहे त्यानुसार कॅन्डिडेटला बोलावण्यात येणार. काही जनरल इन्स्ट्रक्शन या ठिकाणी दिलेले आहे, ते तुम्हाला रीड करून घ्यायचे आहे. महत्त्वाचे पॉईंट आपण बघणार आहोत. तुम्हाला एक्झामसाठी जे आहे ते फ्री ट्रेन ट्रॅव्हल फॅसिलिटी या ठिकाणी आहे. टोटल वॅकेन्सी आपण इकडं बघणारच आहोत. बघा, जे काही डिसेबिलिटी पर्सन आहे त्यांच्यासाठी काही पॉईंट्स या ठिकाणी दिलेले आहे, तुम्ही ते नोट डाऊन करून घ्यायचे जे काही डिसेबिलिटी पर्सन असेल त्यांच्यासाठी. त्यानंतर बघा, नॅशनॅलिटी सिटिझनशिप या ठिकाणी दिलेलं आहे. एज लेवल 1चं एज पण त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे बघा. बघा, त्यानंतर प्रत्येक कॅटेगरी वाईज एज दिलेला आहे, किती रिलॅक्सेशन मिळणार आहे एजमध्ये, किती सवलत मिळणार आहे.
OBC असेल त्यांना नॉन क्रिमिलेयर जे आहे, तर त्या क्रिमिलेयर संदर्भात काही इन्फॉर्मेशन या ठिकाणी दिलेली आहे. एज्युकेशनल क्वालिफिकेशन बघा, तर आपल्याला खाली बघायचं एज्युकेशन क्वालिफिकेशन, पुढच्या टप्प्यामध्ये आपण बघणारच आहोत. जनरल कॅटेगरी 500 रुपये आहे बघा फीस आणि कॅटेगरीमधल्यासाठी 250 रुपये फीस आहे. नंतर पुढचा मुद्दा बघूया आपण. पेमेंट जे आहे तर ऑनलाईनच पेमेंट करायचं तुम्हाला. डेबिट, क्रेडिट कार्ड, UPI द्वारे पेमेंट ॲक्सेप्टेबल आहे. या ठिकाणी जे काही आता इकॉनॉमिकल बॅकवर्ड क्लास आहे बघा, तर त्यांचं जे ॲन्युअल फॅमिली इन्कम आहे ते 50,000पेक्षा कमी असलं पाहिजे, असं त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. EBC जे कॅन्डिडेट्स आहे, इकॉनॉमिकल बॅकवर्ड क्लास, तर त्यांना 50,000च्या आतलंच काय करावं लागणार आहे, तर इन्कम लागणार आहे. ठीक आहे. त्याच्यामध्ये काही पॉईंट्स या ठिकाणी दिलेले आहे. ते पॉईंट तुम्हाला नोट डाऊन करून घ्यायचे की कशा कोणकोणते लागेल, कोणत्या लागेल. मग आता इथं refund of examination fee for those attending CBT. तर रिफंड पण एखाद्या वेळेस मिळू शकते फीस इथं या ठिकाणी. एक पॉईंट डिटेल्स तुम्हाला वाचून घ्यायचं आहे. ईमेलसुद्धा दिलेला आहे, फोन नंबरसुद्धा दिला आहे कॉन्टॅक्टसाठी. रिझर्वेशन जे आहे ते रिझर्वेशनचं पॉईंट या ठिकाणी दिलेले आहे. इकॉनॉमिकल वीकर सेक्शनचं पण रिझर्वेशन या ठिकाणी दिलेलं आहे आणि EWS जे कॅन्डिडेट आहे त्यांच्या संदर्भात काही पॉईंट्स या ठिकाणी दिलेले आहे की 8 लाखाची जी काही मर्यादा आहे, उत्पन्न मर्यादा, त्या संदर्भात या ठिकाणी इन्कम दिलेला आहे. नंतर बघा, हॉरिझॉन्टल रिव्हिजन आहे यामध्ये. एक्स सर्व्हिसमन असेल, अदर जे काही रिव्हिजन असेल. एक मुद्दा आपण बघूया. रेल्वे ॲक्ट अप्रेंटिसशिप संदर्भात एक मुद्दा या ठिकाणी दिलेला आहे तुम्हाला.
तर इथे बघा, जो काही स्कीम आहे, एक्झाम स्कीम, ते आपल्याला बघायची एक्झाम स्कीम. तर 90 मिनटं टायमिंग आहे बघा इथं, 90 मिनटाचं आहे. त्याच्यामध्ये जनरल सायन्स 25 क्वेश्चन, मॅथमॅटिक 25 question, general intelligence and reasoning, general awareness and current affair, याला 20 मार्क आहे. असं टोटल 100 मार्कचा पेपर आहे हा आणि 1/3 याला निगेटिव्ह मार्किंग आहे बघा. एक्झामला निगेटिव्ह मार्किंग आहे, या लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. आता इथं या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे सिलेबस काय इथं दिलेलं बघा, mathematics, general intelligence and reasoning, त्यामध्ये सब टॉपिक कोणते येणार आहे ते या ठिकाणी दिलेले आहे, तुम्ही रीड करून घ्यायचे. जनरल सायन्समध्ये काय येणार, त्यानंतर जनरल अवेअरनेसमध्ये काय येणार आहे ते एक पॉईंट या ठिकाणी दिलेलं आहे. फिजिकल फिटनेस इथं दिलेलं आहे बघा, मिनिमम 35 किलोचं वजन उचलता यायला पाहिजे. Kg weight for distance, able to lift म्हणजे कॅरी 35, म्हणजे 100 मीटर 35 किलो वजन घेऊन जाता आलं पाहिजे. In 2 minute in chance without putting the weight down, 2 मिनटं साधारणतः 2 मिनटामध्ये. आणि आणखी खाली दिलेले त्यांनी की should able to run for distance 1000 meters in 4 minute and 15 second one chance. साधारणतः 1000 मीटर म्हणजे 1 किलोमीटर तुम्हाला 4 मिनटामध्ये पळायचं आहे असं म्हणलं. साधारणतः मुलींसाठी पण या ठिकाणी दिलं आहे, मेल फिमेल फिजिकल फिटनेस या ठिकाणी दिलेले आहे. नॉर्मलायझेशन मार्क्स पण याच्यामध्ये काउंटिंग होणार आहे. त्यानंतर बघा, काही इम्पॉर्टन्स पॉईंट या ठिकाणी आहे, ते तुम्हाला नोट डाऊन करून घ्यायचे. आणि ऑनलाईन ॲप्लिकेशनची प्रोसेस या ठिकाणी दिली आहे, तुम्हाला मॉडिफिकेशनही करता येणार आहे काही चुकलं तर. नंतर बघूया पुढं आपण. या ठिकाणी जे वेगवेगळे हे दिलेलं आहे या बघा, वेगवेगळे RRBs indicate below दिलेलं आहे. कोणकोणत्या स्टेटमधले शहरं आहे त्यांचं ऑफिशियल वेबसाईट आणि फोन नंबर पण या ठिकाणी दिलेला आहे. तर यामध्ये बघा, आता रिझर्वेशनचं जे आहे तो एक मुद्दा या ठिकाणी दिलेला आहे, ॲब्रिव्हिएशन दिलेले आहे, त्याचे फुल फॉर्म दिलेले आहे या ठिकाणी. त्याच्यामध्ये काही सर्टिफिकेटचे फॉर्मॅट दिलेले आहे, SC ST candidate. ठीक आहे. आता बघा, जनरली काय असतं की आपण आपल्या स्टेटचं कास्ट सर्टिफिकेट काढलेलं असतं, सेंट्रलचं एक कास्ट सर्टिफिकेट असतं SC आणि STसाठी, ते तुम्हाला काढून घ्यावं लागेल.
त्यानंतर नॉन क्रिमिनलसाठीचा एक फॉर्मॅट आहे OBC कॅन्डिडेटसाठीचा. त्यानंतर OBCसाठी सेल्फ डिक्लेरेशन आहे इथं नॉन क्रिमिनलसाठीचं. त्यानंतर income asset certificate for produce by the economical weaker section format दिलेला आहे. Income certificate economic backward class EBCसाठीचं पण दिलेलं आहे. डिक्लेरेशन आहे एक. सर्टिफिकेट ऑफ डिसॅबिलिटी पर्सन असतील त्यांचे सर्टिफिकेट फॉर्मॅट दिले इथं. वेगवेगळे फॉर्म दिलेले, वेगवेगळ्या प्रकारचं जे आहे. प्रत्येकाचं हे दिलेलं आहे, कशाचं काय काही डिसॅबिलिटी असेल त्यानुसार. आता एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आलेला बघा, महत्त्वाचा पॉईंट्स आहे आपण बघणार आहोत. पॉईंट्स काय तर पोस्ट पॅरामीटर्स या ठिकाणी दिलेले, कोणकोणत्या पोस्ट आहे या ठिकाणी बघा, या साईडला दिलेले आहे. जर बघितलं तर टोटल 14 पोस्ट आहे या ठिकाणी. आता हे जे पोस्ट आहे याच्यामध्ये पूर्वी फक्त ITIलाच प्राधान्य होतं, परंतु या ठिकाणी बघा त्यांनी काय दिलेलं आहे, 10वी म्हटलं त्यांनी, 10th or IIT or equivalent or national apprenticeship certificate NAC granted by NCVT. एक तर तुम्ही 10वी पास असले पाहिजे किंवा ITI असले, जर ITI असले किंवा मग त्याच्याशी रिलेटेड तुम्ही काय केलं पाहिजे, अप्रेंटिसशिप सर्टिफिकेट तुमच्याकडे असलं पाहिजे. तर असं या ठिकाणी दिलेलं आहे या टोटल पोस्टसाठी. इथं पण तेच आहे, या काही पुढच्या पोस्ट आहे यांच्यासाठी सुद्धा, म्हणजे टोटल 14 पोस्टसाठी सेम एज्युकेशन आहे, लक्षात घ्या. इथं जर तुम्ही बघितलं तर मुंबईचं पहिलं दिलेलं आहे, प्रत्येक पोस्टसाठी किती जागा आहे. तर साधारणतः हे जे काही 14 पोस्ट आहे, 14 पोस्टला जवळपास टोटल 4672 जागा फक्त वेस्टर्न रेल्वे मुंबईसाठी आहे. असं प्रत्येक ह्याच्या वाईज आहे. जयपूर दिलेला आहे, इथं हुबळी दिलेला आहे, त्यानंतर जबलपूर दिलेला आहे, भुवनेश्वर दिलेला आहे बघा, बिलासपूर दिलेला आहे, त्यानंतर दिल्लीचा दिलेला आहे बघा, चेन्नई दिलेला आहे, गोरखपूर, नंतर गुवाहाटी दिलेला आहे, गुवाहाटीनंतर कोलकाता दिलेला आहे बघा, मुंबई, आणि त्यानंतर आहे हिजापूर, प्रयागराज, नंतर कोलकाता. कोलकातामध्ये साऊथ ईस्टर्न रेल्वेमध्ये दिलेलं आहे बघा टोटल, आणि इथं सिकंदराबाद, असे टोटल दिलेले आहे वॅकन्सीज तुम्हाला. तर अशा पद्धतीनं एक महत्त्वाची माहिती होती. आणखी काही प्रश्न असतील तुमचे, काही कमेंट्स असतील तर नक्की करा.